हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. तर आज तुमची पूनम ताई कुठं आली?
कळलं कळलं त्यांना.
<laughs>
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. पूनम ताईला लय दिवस झाले या या म्हणत होतो, पण आज योगायोगानी रक्षाबंधन होतं आणि हा आले तर इथे त्या खास राखी बांधण्यासाठी मित्रांनो, आणि तिकडे बी जाणार आहे तर माहेराला.
आलीच ना तुमची पूनम ताई.
मग येता येता लय वाट बघितली सकाळ धरणं, पूनम ताई आल्या, दाजी आलं, खूप भारी वाटलं, खूप आनंद झाला.
हा. आणि भावा बहिणींना इतकं भारी वाटलंय ना खरंच. शिवन्या, पूर्वा, पिया तिघी पण एवढ्या खुश झाल्या. तर तुमच्या दाजीनं तर बघा आमच्याच भावाच्या बगीच्यातलं फुलं आणून आमच्या डोक्यात लावलंय. म्हणजे बघा किती आज हे आहे, हा?
हा, आणि गार्डन बी दावा आमचं कसं काय वाटतंय.
गार्डन बी एकच नंबर आहे हो का, फुल गुलाब का.
हा,
तुमच्या दाजीचं नातं आमचं काय म्हणतात का नाही तसं आहे बांधणार.
<laughs> असं दे आमचं भाव आहे इथं.
तर भाऊ बहिणींना एवढं भारी वाटलं. आणि हो का
दाजी इथं.
मी बी हाय.
बकुळा वहिनी, परत मनीषा ताई,
हाय
हा
चिल्ड्रन पार्टी, चला सगळी.
हा, इथं बस आका, आका बोल, आका बसती
हाय, नमस्कार सगळ्यांना.
हा, एकदम भारी.
इथं बस, टाकायचं
ठीक आहे, इथं बसते की.
तुम्ही बसा की रे, इथं बसा.
बस, हाय मी इकडे बस.
आणि रेश्मा वहिनी अजून दाखवते तुम्हाला.
इथं बसा ना तुम्ही रवी.
हाय तिकडे चाललंय.
बकुळा वहिनी, परत रेश्मा वहिनीनी, भाऊजायांनी आमच्या काय काय बेत बनवलाय तुमच्या पूनम ताईसाठी, मनीषा ताईसाठी, होय.
हा
परत दाजींसाठी. दाजींना नको सोडायला, नाही तर अजून.
लवकरच निघा होता, लवकरच आपण इकडं लवकरच निघालो होतो.
दाजीला सोडलं का नाही मग काय खरं नाही. पूनम ताईचं गाडीमध्येच उभा करायची.
हा, मग पूनम ताईचं काय खरं नाही. हा पूनम ताई.
तर खूप छान वाटतं बरं का ताईंना दुसरी वेळ आहे माझी भेटायची.
हा, बारामतीत आम्ही एकदा पहिल्या स्टार्टला, हा, ज्यावेळेस तुमच्या पूनम ताईला आणि रविदादाला आपल्याला पुरस्कार भेटायचा होता ना,
दुकानात एकदा आलते की.
कलाकार म्हणून.
हा कलाकार पुरस्कार, त्यावेळेस आपण बारामतीत पहिल्यांदाच आपली रविदादाची आणि तुमच्या पूनम ताईची भेट झालेली. आणि त्याच वेळेस आपण मनीषा ताईला पण भेटलो होतो.
अहो एक सांगायचं, मी लय ह्यांची मोठी फॅन होते पहिली, म्हणजे खरं सांगते, आणि बी आहे.
आता नाही.
होती वय, होती वय.
आणि ऐका ना, म्हणजे मी म्हणजे
हा थांब, ऐकू दे.
मी म्हणलं आता नाही वय.
हा, तिचं ध्यानात जाईन.
ऐक ना बाळा, सांग ना, मी ह्यांची खूप मोठी फॅन आहे, म्हणजे आधीपासूनच आहे.
हा
तर कसं राहतंय, ह्यांनी खूप मनात घर केलेलं राधानी, पूनमताईंनी ह्यांनी. तर मी गोटमला म्हणायची, अरे मला पूनमताईला बोलायचंय. अगं म्हणायचं, आका थांब थोडे दिवस, सगळी ओळखीची होती ना तुझी अगं तुला. आणि एक दिवस असा उजाडला की डायरेक्ट पूनमताई दाजी दुकानात. <laughs> भाऊ माझं म्हणजे मी दाजी नाही माझा भाऊ म्हणते त्या भाऊंला.
बघा म्हणजे काय म्हणतात का नाही, सच्चे मीन्स सच्चे मन से जो चाहा वो मिलता है, ऊपर
योगा योगा आलं ते बी भेटायचं तुम्हाला.
खूप म्हणजे मला आहे ना ह्यांचा डान्स खूप आवडतो.
वाला देता है. आयो
इतकं बिनधास्त एकदम, भाऊ पण दोघं पण ना एकदम बिनधास्त व्यक्तिमत्व.
बया, नागिन डान्स आवडतोय.
जगावं तर ह्यांच्यासारखं जगावं,
हा
नागिन डान्स, मै नागिन नागिन दाजींचा नागपंचमीचा डान्स
बिनधास्त. खूप छान नाचतात ह्या. ह्यांचं आहे ना टिकटॉकचं आहे ना, त्या इंस्टाचं ना मी सगळं व्हिडिओ पाहते आणि प्रेमाने बघते, पाठीमाग पाठीमाग जाऊन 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 बघते.
असं
तुम्ही संगीता ताई खूप छान नाचतात, लय भारी.
असं ना.
मला आहे ना भाऊ बहिणींनो, तुम्हाला तर माहित आहे, मला आहे ना नाचायला आवडतं, मला गाणी म्हणायला आवडतं, पण माझा आवाज एवढा भारी नाही, पण तरी पण गाजला त्यातली त्यात आता डीजे वर होय नाचला.
आणि तुम्ही एक दिवस खूप मोठ्या उंचीवर दाजी दोघ जण खूप, आणि कसं राहतं कधी कधी तुमचे वाद होतात, शेवटी नवरा बायको भांड्याला भांडं लागतं.
हा, होतच असत.
कुणाच्या घरी भांडणं होत नाही तर सगळ्याच्या घरी होते ती,
ती दाजींना सांगा.
सगळ्यांच्या घरीच होत, सगळ्यांच्या घरी मातीच्या चुली येत.
दाजी दाजी.
पण बाकीचे झाकून ठेवते ती. आणि तुमचं कसं तुम्हाला सवय लागली व खरं बोलायची, त्याच्यामुळे तुम्ही एक युट्यूब फॅमिलीला आहेत ना पूनमताई जवळच समजतात माझ्या भावांना बहिणींना.
हा, तीच होत.
ज्यावेळेस तुम्ही त्यांना भेटताना स्वतः त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की ह्या माऊलीच्या पोटात काय नसतं व. कसं असतं बाकीच्या नवनी हटाव एक पोटाव एक नसतं, जशा रिअल आहेत ना तशाच आहेत त्या, लय भारी आहेत.
आता ती काय काय कसं आहे जाऊन द्या माणसं. हा.
मला आवडतात.
आणि आणि एवढं भारी वाटलंय भाऊ बहिणींना, आणि खरंच इतकं भारी वाटतंय, मला तर जाऊच वाटेना, मला वाटतंय की महिनाभर रवी दादाच्या इथंच राहावा.
आज मुक्काम आहे बापू पुन्हा ताई आल्यात.
हा का?
या की
बापू राम राम.
राम राम.
व्हिडिओ मध्ये व्हिडिओ काढतात या की. हा बापू
आणि एकदम भारी वाटलंय बरं का भाऊ बहिणींना.
काय म्हणताय बोला.
काय नाही, आपलं पदशीर आले ते पदशीर आपलं आता निवांत सुखी समजे.
हा, निवांत आहे पद्धतशीर.
हो.
बापू तुम्ही बघता का पूनम ताईचा व्हिडिओ?
हो,
ओकेच.
बघतो, सगळ्यांचं बघतोय आता.
आणि हिचं नाव काय?
अनुपसा.
अनुष्का. आणि ही ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वरी
आणि ज्ञानेश्वरीची मी लय मोठी फॅन आहे भावा बहिणींनो.
बया
हा, ती आहे ना डान्स लय भारी करते व झाडात उभा राहून.
पाय
हा, मला लय तिचा आवडतो.
नाचत लय भारी.
हा, इकडे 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 इकडे.
ज्ञान ये ना इकडून, ये ना ज्ञान इकडून ये की.
इकडे इकडे इकडे
हा ग, बाय बाय बाय
इकडे उभा राहा.
इकडे मायापाशी मायापाशी माया.
बाय. हो का? डान्स तिचा आहे ना इतका भारी आहे की ज्या बी वेळेस इंस्टाला मी व्हिडिओ बघत असते ना, रविदास व्हिडिओ बघायला गेली ना की ज्ञानेश्वरीचा झाडांना धरून अशी अशी अशी, मला वाटतं मला पण तिच्यावर नाचाय जावं काय. हा
आय आली, आय आय ये की ग, आय आली आता. आईने जेवायला केलंय बरं का, रेशमानी आईनी अश्विनीनी.
हा
बोल की व्हिडिओ मध्ये व्हिडिओ व्हिडिओ चाललाय.
या.
आयला ऐका कमी.
आई आले, आई आली.
हा तर बघ की कसा बोलतोय मला, है का?
हा. चालूच असतंय माया लेकरा सुद्धा.
मग चालू म्हणजे सारखी चालूच असत ना.
हा. हा, जीवन जगायचं असलं ना तर सगळ्यांनी म्हणजे असं लय पण असं दबावाखाली नाही, सगळ्यांनी एकामेकाचं फ्रेंड होऊन जगावं.
हा निवांत रिलॅक्स
होय, जीवन जगायचं असलं ना तर आपल्या घरातले सदस्य, आई असू द्या, बाप असू द्या, मुलं असू द्या, बहिणी असू द्या, भाऊ असू द्या, सगळ्यांनी एक चांगलं बेस्ट फ्रेंड म्हणून जीवन जगावं तर ती जीवन. उगाच सगळी जर नात निभवत जर गेलं ना तर दुखाचा काय डोंगर मोठा लय उभा राहील. होय, हा, रिलॅक्स मध्ये कसं तुमचं दाजीचं आणि पूनम ताईचं कसं असतं,
रिलॅक्स राहायचं, कधी नाचायचं, कधी गाणं म्हणायचं, कधी जेवणाचा बेत.
कधी नाचायचं कधी जेवणाचा बेत, एक एक दिवस दाजी दाजी जेवणाचं <laughs> दाजी घर सारी तर बेत
गायब.
मी म्हणलं बाया माझ्या भावाने एवढा
सोडून.
नाही नाही, पण मजा येते बरं का, असं काही नाही.
मोठा बंगला बांधलाय आणि घर का सारवायला लावलंय.
मजा येते.
सारवायला मजा येते म्हणून दुसरं बांधायला लावलंय मी त्यांना. ते आता नवीन चालू आहे का? तुम्ही बघितलं ना बंगला?
रवी शिंदे या ना तुम्ही.
हाय की, हाय की.
हो, या की
या की राव.
ऐके.
इकडून या तुम्ही, इकडे माझ्यापाशी
हाय हाय
आमचे किंग मेकर आहेत बरं का हे.
या, इकडे बस.
हाय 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 हाय.
गुरु गुरु आमचे गुरु.
आणि खरंच रविदादा इतकं भारी स्वभाव आहे रविदादाचा, मनीषा ताईचा. भाऊ बहिणीनं मी पहिल्याच भेटीला ओळखला होता, त्याच्यामुळे मला सांगायची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे.
माझा गुरु आहे, गुरु गुरु माझा गुरु आहे.
हा, सगळ्यांना माहिती आहे रविदादाचा, मनीषा ताईचा स्वभाव, म्हणजे पूर्ण फॅमिलीचा स्वभाव कसा आहे सांगायची गरज कुणालाही नाही.
हा हा.
कसं वाकलंय.
पण बघा आज बहिणी बहिणी भेटल्या तर खूप आनंद, एकदम
मग
नामदेव घोटाळे या ना तुम्ही राव.
मस्त वाटायला लागलंय.
नामदेव घोटाळे या.
गोटम दादाचे ना ही बकुळा नाही का आमची पी.
पिये पिये. <laughs>
तर अयो बायको कुठे गेली?
रेशमा कुठे गेली बाबा? रेशमा गेली झाडून काढाय.
बायको कुठे गेली?
नाही, तिला काम आहे, झाडून काढाय गेली गुरं बांध.
हा रेश्मा ताई
तिला लय काम असत, तिला लय काम असत.
बोला की ताईला, बोला इकडे.
असं ना, बघू की मी जाते त्यांच्याकडे.
तिच्याबरोबर सेपरेट व्हिडिओ, सेपरेट व्हिडिओ
रेशमा ताईला बोला इकडे.
नाही, ती गेली.
रेशमा ताईचा.
हा, रेश्मा ताईसाठी सेपरेट पूनम ताईचा तुमच्या व्हिडिओ राहील.
नाही, गेली ती कुठे गेली.
आणि चला आपण आता रविदादाचं गार्डन पण बघणार आहे. मी गार्डन बघितलं नाही अजून.
चला चला फिरून बघा,
आणि गुलाबाचं फुल एकच लावलं तर अजून चार का नाही आणली हो तुम्ही?
आणि इकडे परत देतो तुला.
लय होते नी.
जीव वाढतो ना म्हणते गुलाबाचं फुल लावल्यावर.
रविदादाच्या बागेमधलं दिलंय बरं का आपण गुलाब तुमच्या पूनम ताईला.
हा हा, असू दे आता.
आमची चिवा राहिली,
चला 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 इथे गार्डन फिरून लय भारी वाटतंय मला.
चिंगार राहिले की माझं बिंगार, बिंगार राहिले की माझं.
बारक पिलू राहिलं. शिवन्या आता बरी आहे बरं का भाऊ बहिणीनं. शिवन्या जेवण करायला गेली वाटतं. आय आय लाजतय ग.
गुलाबाचं फुल आहे ते बागेतलं,
हा ही ही इकडे इरला का?
Carbon copy.
अन्य
अण्णा अण्णा आहे, अण्णा आपला अण्णा.
बोके इकडे. पूनम ताई आली, पूनम ताई आली.
गण्या
फस फस होत होता ह्यो.
हा ही ही कोण याचं नाव?
फसवायचा. पूनम ताईची गाडी आली बरं का. हो, आ गणेश,
माझा गणेश आहे या.
गणेश आहे होय.
हो
गणपती बाप्पा देवा गणेश.
असं होय, गणपती बाप्पा. मग काय आता गणपती बाप्पा आहे तर लय भारी हसतोय लगा. हा, मला लय आवडतोय लगा हसल्यावर.
पुढं पुढं बघून हसला का?
लाज
हा, नाही नाही ते उंदरांनी नेला या.
दात पडलाय का?
हा, पडलं नाही.
पाऊस येईल, घरात बसतो थांब.
चला भाऊ बहिणीनं मस्त पैकी आता गार्डन फिरून येऊ. बदक फितक तर रोज बघतच असताय तुम्ही, पण आता मला नवीन वाटतंय ना, तुमच्या पूनमताईला दाजीला नवीन वाटतंय गार्डन, त्याच्यामुळे आता आपण फिरणार मस्त पैकी.
जावा चालतच लगेच आता जेवायचं. 3 9 सोनू
पण दाजीला लांब कोपऱ्यात बसल्यात आहे का सासरवाडीला आलं म्हणलं असतात काय ना,
नाही नाही, जवळच आहे मी बसलेलो तुझ्या.
दिसतेत की
असं दे आमचं
दिसतोय ना, दिसतोय दिसतोय.
लाजते या.
दाजी इथं. होय दाजी, दाजी तर आम्ही आता फिरायला जाणार आहे एका दिवशी,
हा बोला की.
दोघ.
कळेल तर दोघं जाणार आहे. मी दाजीला घेऊन जाणार आहे.
जाऊ जाऊ, तुम्ही म्हणता ना आता आपण मोठी गाडी घेतली, तुम्ही म्हणता ना दादा तिकडे फिरायला जाऊ, तसं काय नाही.
दाजींनी माग महाबळेश्वरला चकवा दिलेला आहे का माहिती तुम्हाला?
नाही, तवा झालतो आहे ती. पण आम्ही 8 दिवस जाणार आहे, तुम्ही सुट्टी द्या.
आता आता आहे ना
होय होय जाऊ की, आम्हाला न्या, आम्ही माग लागून येतो.
हा, तुम्हाला नाही, आम्ही दोघंच जाणार आहे.
आपल्याकडे मोठी गाडी आहे दादा, तुम्ही
बर तुम्ही जा.
हा, नक्कीच.
म्हणता ना तिकडे यायला तयार लगेच. टाटर मारणार, तुम्ही फोन करा फक्त लगेच.
हा, नक्कीच नक्कीच.
हा.
हा
तर इतकं भारी वाटतंय ना भाऊ बहिणींना खरंच भेटून. आणि रविदादाच्या इथं इतकं मन प्रसन्न वातावरण आहे. आणि खरंच जिथं आपुलकीची माणसं असतात तिथंच मन प्रसन्न वातावरण असतं, कुठं बी नसतं ते.
आता कळलं का लय माणसं काय येतात ऐक.
हा, हा. आता कळलं.
रिझल्ट आला.
हा, रिझल्ट तर इतकं भारी वाटतंय आणि खरंच लय भारी वाटतंय मला तर. पाऊस आला तरी लय भारी वाटत असेल इथं.
लय भारी वाटत.
हा, पाऊस नाही आता सध्या.
चिखल नाही, काय नाही होत. हा.
संध्याकाळी बघा कसलं वातावरण.
थोडक्यात म्हणजे आपल्याकडे सारखंच वातावरण आहे.
हो हो
पण दादांनी काय केलंय, भरपूर असे म्हणजे बाग तयार केली, आपली अजून बाग नाही.
हा, बाग लय वाढवायची काहीच नाही अजून. हे सगळं पटांगण बागेसाठीच ठेवलंय.
असं ना.
हो, काय करून दिलं.
आणि एकदम निवांत वातावरण आहे तुमच्या पूनमताईच्या. पण पूनमताईच्या इकडं कसं आहे, मोठ्या मोठ्या दगड आहेत, इथं दगडाची कमी आहे जरा.
<laughs>
दगडच नाहीत म्हणायचं बघा दगड.
वाटलंच तर मला सांगितले असते तर मी चार दोन चंद्रावर ठेवून घेऊन आले असती की.
बघू, एका दिवशी ट्रक देतो पाठवून, भरून द्या.
<laughs> शिवाला निदान का म्हणजे एखादा अर्धा दगड इकडे तिकडं.
हा.
हा.
हा
तर जावा तुम्ही गार्डन फिरून या, मी येते तुमच्या माग माग.
चला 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 भावानं बहिणी नवरा रवी दादाची आपण आहे ना मस्तपैकी अशी गार्डन बघणार आहे तर.
देव दावा घरातला कोपऱ्यात.
हा चला चला
चला चला, मला आजीला पण भेटायचं.
देवाचंच घर बांधलेलं.
आजीला भेटायचं. हा ती देणारच नाही, आजीला भेटायचं.
हा, ती दावा फक्त. हा, देव.
हो बदक केवढे आहेत
दावा तुम्ही.
रवी दादाची बतक
वराडत्या दोघं दुळकुंड.
चावत नाहीत ना. चला रेसमा ताईंचं काय चाललंय, तो का तिकडे काम चाललंय, लांब लांबून दिसतात.
वहिनी वहिनी तर आम्हाला सोडून इकडे आल्या काम करायला. बघा वहिनींच चाललंय काम.
आम्हाला बसवलंय तिकडं आणि इकडं काम करतात. हा
लय वहिनींना काम असतंय भावा बहिणींना.
काय झालं, ती गाय रात्रीची येली यावं.
असं होय.
मग काय, आणि ती काय होतंय, ती चराय पण जाईना आणि काय सांगा का, तिला ओझ काढायचंय म्हणलं पाणी हे दाखव.
हा हा हा, तेव्हा का रेशमा वहिनींच चाललंय काम. आणि खरंच रेशमा वहिनींना लय काम असतंय भावा बहिणींना, त्याच्यामुळं काय होय हा चाललंय त्यांचं. आजीला पण भेटायचंय आपल्याला, चला आजींला भेटू.
हा, आजी आहेत घरात.
हा, आजींला पण भेटायचं ना.
बघू राव दादाने ही लय मस्त बनवलंय आणि मला तर लय खूपच आवडलं बाबा ही.
एकदम भारी. हा, एकदम भारी वाटतंय. हाय तर आजी बसले ते. ठीक आहे.
आजी येऊ का?
आजी बरं आहे का? हाय की.
पाया पड.
एकदम भारी आहे.
आलं का? हे कुणी काढलं इकडे?
चालूच असत.
नाही, पोरांनी आलेले कपडे बदलायला. तरी म्हणलं राडा कुणी केला असं द्या.
देव बाप्पा, गिफ्ट माग आलता एक बघितलं होतं मी.
हा, देव बाप्पा आला आता. पूनम ताई इथं तिला सांग, तिला नाही कळायचं असं द्या.
असं ना नाही होत.
हम्म. तिला
बरं आहे का आजी? हाय.
लय भारी, एकदम भारी वाटतं बरं का दादांच्या ते म्हणजे व्हिडिओ मध्ये बघितलं ना आजींला, लय भारी वाटतं. आणि खरंच आजींचं नाव परत तुमचं पण नाव सगळे घेतात दादा, कारण की आजी एवढ्या टापटीप मध्ये मस्त पैकी आहे ना इथं, एवढं भारी वाटतं, एवढं भारी वाटतं ना भाऊ बहिणींना खरंच.
आणि तिच्यासाठी घर बनवलंय.
आणि इतकं भारी, खरंच इतकं भारी घर तर बनवलेलं आहे ना ही व्हिडिओ मध्ये तर इतकं भारी दिसतं ना ती एकच नंबर, ती पिक्चर मधल्यावानी दिसतंय.
हा.
मस्त कौलारूच बनवलंय हो का
हा
हा,
रवी दादा. खरंच मला असं वाटायला लागलं की मी बी असंच बनवू काय तिकडे नेमकं.
बनवा बनवा तिथं माळावर तुमची तिथं.
असं ना एकदम भारी वाटतंय आजींला पण भेटून. आणि आजींबरोबर मला वाटलं नव्हतं की मी आजींबरोबर बसन, मला एकदम भारी वाटतंय भाऊ बहिणींना. आणि खरंच रविदादाचं करल तेवढं कौतुक कमीच आहे, कारण की आज आजी एवढ्या म्हणजे ही झाल्यात वय, हा 105 वर्ष का, अयो 105 वर्ष झालं, पण इतका रविदादाचा लय जीव दिसतोय आजींवर बर का.
असं नाही, असं 105 वर्ष झाले. हा, लय लय लय.
कारण की आजींसाठी एवढी भारी, तुम्ही तर बघतायच रोज रविदादाच्या व्हिडिओ मध्ये, इतकं भारी मस्त असं घर बनवलेलं आहे त्यांच्यासाठी. तर तुम्हाला दाखवा, आणि देवाचं स्थान स्पेशल ठेवलंय इथं.
आजी बी देवाचं आणि ही सगळं देवासाठीच घर स्पेशल.
हा देवाचं पण स्थान ठेवलंय स्पेशल, ही लय भारी केलंय.
हा, आणि मध्ये मध्ये रिंगणात आता या बाहेर ना दावा या.
हा हा रिंगणात.
चला बाहेर निघू आपण आता.
नाही ओळखू आलं.
हा
ओळखू नाही आला म्हणलं तुम्ही.
हा, पूनम ताई इथं ती माझी पूनम ताई माझी मैत्रीण आहे, युट्यूबची बहीण.
पुण्याची तुम्ही.
हा, श्रीगोंदा, श्रीगोंद्याच्या ताई इथं.
हा, श्रीगोंदे.
हा, युट्यूब असतात, पिक्चर बनवतात.
तुझ्याकडे आले ती.
हो, तुझं हिडीव बघते ती.
हा आजी खुश झाल्या व्हिडिओ बघतात म्हटल्यावर.
या या.
आजींना पण भारी वाटलं भाऊ बहिणींना. आणि देवाचं स्थान पण एकदम भारी आहे, एकदम छान छान असं वाटतंय बर का. ही मी व्हिडिओ मध्येच बघायची बर का,
आणि इकडं बी मस्त पैकी आपलं लिंबाचं झाड पोरींला, आपल्या बारक्या पोरींला जोखा खेळण्यासाठी.
हा एकदम भारी असं बनवलंय.
तर रवी दादा तर म्हणजे त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून सारखं तुम्हाला दाखवतच असते.
हो, जाऊ जाऊ.
पण चला आता.
RBS channel आहे, जरी कोणाला माहिती नसलं ना तरी RBS टाकलं की येतंय.
हा हा
हा सगळं सगळं तुम्हाला दिसल.
हा हा, आणि मालिका हाय आपलं कसं टाकलं की येतंय, जसं आहे तसं तसं लिहिलं.
आपलं कसं जसं आहे तसं ती तर सगळी सिरियल बघतच असतील आमची भाऊबाई.
बघतेच बघते
आणि जर कोणी बघितली नसल तर नक्की युट्यूबला सर्च करून बघा.
तरी
आणि हो का, ही लय भारी बनवलं, मला ही लय आवडली.
अजून राहिलंय काम.
हा
ही डिझाईन काढायची ह्याला, अजून ह्याला कलर वेगवेगळं, ही पट्टा काढायचा, ही चिरा दगड आणलाय हे जेवण
ही काय काय आहे नेमकं?
बरोबर असं होय.
कोकणात ना. हो, ही खास
हो हा
हा हा
बनवायसाठी ही.
ह्याच्यासाठी
बरोबर आहे.
हा, आणि बाहेर बघा, इकडून दावा कसं इथं या
चिरा दगड होय.
बाहेर बघ कसं वाटत.
मी म्हणते नेमकं काय आहे?
चिरा दगड आहे.
असं ना
हा, इथनं दावा.
काय नाही, बरं असं नाही. हा, ठीक आहे.
बघा आता बाहेरून मस्त दिसतंय त्याला खिडक्या वगैरे.
अजून लय ना येत रे.
हा.
ती कशाच हाय झाड येत आहे, काय नाव आहे
फुलं येतात का ह्याला?
ह्याला फुलं? हा, येते थोडी. ती कसलं तरी हेच आहे. हाय इगी इगी नर्सरीत होत तेवढी सगळी घेऊन आलो.
हा, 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 वेगळं.
आम्हाला बी न्यायचेत ना जातानी. जातानी म्हणलं अजून झाडं घेऊन जावात मस्त पैकी.
हो, आता मोठी गाडी तुम्ही गेल्या वर्षी नेलती, टू व्हीलर वर नेलती, पण आता मोठ्या गाडीत न्या,
हा हा
हा हा.
लय येते.
हे काय मधुमालतीचं पण झाड आहे की, हे पण लावलंय की आपण.
हा, दोन फुलं येतात, लाल बिन पांढरे.
ही हा हा, हे लावलंय की, लय उचू जातोय तिकडे.
हो,
गार्डन एक नंबर आहे.
या आता जेवण करायचं, या या.
आलो आलो आलो.
हा, जेवण तर करूच की, बघू की भाऊजा यांनी काय काय बेत बनवलाय. भावाच्या घरी आता बेत खाणार आहे ना पूनम ताई तुमची. रोज तर आपल्या घरी खाऊन खाऊन कटाळी, आता रविदादाच्या इथं आली. चला मग भाऊ बहिणींनो, बघू मस्त पैकी. हो का, गुलाबाची झाडं बी एक नंबर आहेत. नादच करायचा नाही. अजून गुलाबाची झाडं कुठे आहेत?
तिकडे पलीकडे आहेत, पलीकडे गाडी पशी आहे तिथं.
असं ना, ही फिका गुलाब पण झाड इथं माती चांगली असेल त्याच्यामुळे चांगलं
हा.
माळ आहे हो, सगळं माळ आहे, सगळं
नाही, माती भरली आहे काळी काळी माती ह्यानी.
असं ना,
इथं चिकुल होत नाही, इथं झाड उलट येत बर खाल्लंय दगड आहे.
सगळं माळ होत.
असं ना.
खूप माळ आहे, हे कठीण माळ आहे,
ती दगड बघितल्या ओळखलं मी, म्हणलं आपल्या आमच्या तिकडल्या सारखंच आहे काय असं ना.
कंटक माळ आहे, पण त्याने ती तयार केली तसं.
लय भारी केलंय
वर्षभर 1.5 वर्ष गोटून झटत होता हो.
असं ना.
हा, 2 वर्ष गेली एवढं, म्हणजे हळूहळू थोडं थोडं थोडं.
थोडं थोडं एका कशाच होतं, पण ती लय भारी दिसतंय ना.
सिमेंटचं आणि सगळं सिमेंटात केलेलं आहे ना त्यांनी.
हा, आता काढून परत एकदा व्यवस्थित करायचंय, कॉन्क्रीट मध्ये केलं.
लय त्रास झाला त्याला.
पण ती दिसतंय किती भारी.
सोपं नाही ना हो एवढं बनवायचं.
बघ आता.
एक झाड माणसाला लावलं तर सोपं नाही.
एवढे मोठे म्हणजे बाग बनवायचं म्हणजे सोपं नाही, त्याला लय मेहनत आहे.
हा? एक झाड लावलं तर ती आमची आम्हीच लावली होती गेल्या उन्हाळ्यात, तर एक लावली झाड आणि दुसऱ्या उन्हाळ्यात तर ती परत जळून गेली. त्याच उन्हाळ्यात.
त्याला लय जपावं लागतं, लय भयानक.
लय लय जपावं लागतं.
हो, सोन्याचं झाड आहे.
हा, सोन्याचं जाताना न्यावी आपल्या पिशव्या दोन पिशव्या भरून,
हा, सोन्याचं झाड इथं लय महत्वाचं आहे बरं का सोन्याचं झाड. हा.
जाताना पिशव्या दोन पिशव्या भरून न्याव्या म्हणलं.
दोन झाड आहेत.
तिकडं बाटल्या बघा की कुठून आणल्या असतील त्यांनी त्या
नाही, असं त्या
हा,
बाटल्या बघा की.
औषधाचे आणलेले पहिल्या कसल्या
पण ते आणले ना त्यांनी, आणणं महत्वाचं आहे ना, घेऊन आला ना
कुठल्या कुठल्या बाटल्या?
ते दिवाळीचा शो असतो तो.
बनवायला तो का
हा हा हा, ती ही करायला वय, झाड बनवायला वय.
ह्याची नागाची फणी बनवली झाडाची.
मोडलंय आता हे झाडाला आकार देतोय असा इकडं.
हा, खरंच की ना.
हा, बरोबर आहे बरोबर आहे. आता लक्षात आलं, म्हणलं हे कसं काय वर असं तिकडे वर हे केलेलं आहे.
पाच फण्या बनवलेत की ते पाच का काय?
सगळे लोखंडाचं बनवून मग हे केले.
अजून आकार द्यायचं चालूच आहे हळूहळू.
ते काय
बरोबर आहे, नागाच्या फणीच डायरेक्ट आकार दिलाय रवी दादाने.
रेशमाचं काम दावा, रेशमाचं काम दावा.
ते तर बघितलंच नाही.
हा, रेशमा वहिनी लय कामाची आहे.
ते काय, ते काय?
ती काय रेस मध्ये ताईंचं चाललंय काम.
तिला म्हणजे लय
हा, हाय की, बघतो आम्ही व्हिडिओ मध्ये.
तिला गुरण हिन कसं आहे तिला लय.
हा, भरपूर काम आहे माग. <laughs>
बाळा आता भेटून काढले.
खरंच आमची वहिनी इतकी भारी आहे ना, खरंच आमच्या रवी दादाचं पण नशीब म्हणावं लागल होय.
नाही झालंय की निघलं.
बायको चांगली मिळली त्याला.
मग काय, बायको चांगली भेटली.
हा? हा मग
आमची बहीण आहे ती, ध्यानात राहून द्या,
हा.
कामाची
चांगलं सांभाळा.
शेवट भावन बहीण सारखं आपलं काय आपण होय.
<laughs>
कामाची बहीण मिळली. होय होय, नुसतं ता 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 ता.
मग इथं मीच कसा कामाचा आहे, पहिल्यापासून काम करतोय म्हणल्या बहीण कमून नाही काम करणार.
खायचं पण ताना ताना करून वाळून जायचं.
हा हा ठीक आहे, मग भाऊ बी तसंच आहे की नुसतं चिट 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 वड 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 वड.
वाळून चाललंय फार.
आणि आपण कसं सुस्त होतो खाल्ल्यावर, लय ताण घेत नाही आपण,
हा सुस्त. हा, ताण घेत नाही, ताण घ्यायचा नाही. हा खरंच ताण घ्यायचा नाही, आजार वाढतात.
आजार वाढते.
आणि आमचं तर काय, आम्हाला लगेच होत, आम्ही खाऊ. हा.
या असू द्या
भाऊ बघते फिरून माझ्या.
बर चला.
रेश्मा, या जेवायला या.
चला भाऊ बहिणींना घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसं वाटलं तुमच्या पूनम ताईला रवी दादाच्या घरी बघून नक्कीच कमेंट मध्ये सांगा तोपर्यंत. आणि मनीषा ताईला भेटून पण एकदम भारी वाटलंय बर का.
Thank you, धन्यवाद.
हा हा परत ही दादा, ह्या दादांचं नाव मला मला माहिती नाही बरं का.
बाय बाय. लय हिडू लांबतो आता परत. संदीप संदीप संदीप.
संदीप दादा, हा संदीप दादा, परत बकुळा वहिनी,
बकुळा
हा तिकडून रेश्मा आली.
रेश्मा वहिनी आले बाय वहिनी आमच्या.
हा लय काम करून आली. आली बाबा, हसतच आली, डुमकतच आली.
अहो आमची बहीण लयच काम करून आली बाबा.
अयो बाबा बाबा,
बघा वहिनी आल्या आमच्या.
झाले आता काम झालं माझं.
लय काम होत.
हो ताई, लय त्रास नाही ना घरी?
हा नाही तर भाऊ घेऊन जाणार.
हा नाही तर मी जातो लगेच घेऊन तुम्हाला.
हा.
हा, भाऊ
हा.
नाही नाही, त्रास नाही काय.
घेऊन जाणार आहे. तर भारी वाटलं बरं का भेटून, आणि खरंच मला इतकं भारी वाटतंय. आणि मग तुम्हाला पण कसं वाटलं तुमच्या पूनम ताईला रविदादाच्या घरी बघून, रविदादाला भेटून नक्कीच कमेंट मध्ये सांगा.
हा नक्की सांगा.
तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या.
हा bye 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 bye.
भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.